युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म अलेंगा, चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वर्णमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिक भक्तजन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करीती. दर्शन होळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.